उरण मतदारसंघाकडे सगळ्यांचंच लक्ष लागले, कारण या मतदारसंघामध्ये त्रिशंकू लढत होते. एका ठिकाणी आहेत शेकापचे विवेक पाटील, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे मनोहर भोईर आहेत आणि भाजपचे बंडखोर उमेदवार महेश बालदी यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. या तिघांमध्ये खऱ्या अर्थाने लढत सुरू आहे, परंतु मुख्य म्हणजे भाजपच्या नेत्यांनी ज्या बंडखोरी केल्यामुळे थेट लढत ही युतीमध्ये होताना इथे दिसते. कारण मनोहर भोईर हे विद्यमान आमदार आहेत, तर महेश बालदी यांनी भाजपने जरी उमेदवारी दिली नसली तरी त्यांच्या प्रचारासाठी भाजपचे काही नेते देखील आतून त्यांना मदत करतायत. विकासाचा मुद्दा हा सगळ्यांना हवा आहे, त्यामुळे मतदारांपर्यंत विकास कशा पद्धतीने केला जाईल हेच पोहोचवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सलग वीस वर्ष नगरसेवक आणि सलग वीस वर्ष भाजपची सत्ता या उरण नगरपालिकेवरती आहे. महेश बालदी माझ्यासोबत आहेत. आता त्यांनी उरणाचा विकास तर केलेला आहे या नगरपालिकेच्या माध्यमातून, पण उरणासोबत आता हा संपूर्ण उरण विधानसभा मतदारसंघ जो येतोय, म्हणजे यामध्ये खालापूर आहे, पनवेलचे काही भाग आहे आणि उरण तालुका, याचा विकास कशा पद्धतीने ते करणार आहेत आणि ते लोकांपर्यंत कसं पोहोचत आहेत आणि कोणती आश्वासनं नक्की ते लोकांना देतात त्यावरती आपण बोलूया. बालदी साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही म्हटलं वीस वर्ष सलग सत्ता, तशीच तशी पद्धतीची सत्ता कधी राहत नाही, म्हणजे नक्कीच हा विकासाचा कुठेतरी तुम्ही वेगळा अजेंडा आणला असाल म्हणूनच या महापालिकेची सत्ता तुमची आहे नगरपालिकेवरती. कोणते मुद्दे घेऊन, म्हणजे विकासाचा कोणते मुद्दे असे तुम्ही घेऊन ह्या उरण विधानसभा मधल्या मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचताय आणि काय तुमच्यामध्ये विकासाच्या विजन्स आहेत?
उरण विधानसभेमध्ये विकास गेल्या पंधरा वर्षात झाला नाही हे चित्र खरं आहे आणि त्याच्यामुळे लोक लोकांना परिवर्तन हवं आहे. मग आम्ही गेल्या नरेंद्र मोदींचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर, देवेंद्रजींचं महाराष्ट्रात आल्यानंतर आम्ही एक वेगळा दृष्टिकोन ठेवून, मी गेल्या वेळेला पंधराच दिवस मला मिळाले, युती तुटल्यानंतर उभा राहिलो, तरी मी त्या पंधरा दिवसामध्ये हा मतदारसंघही पूर्ण फिरलेलो नव नव्हतो. अशा परिस्थितीमध्ये मी तेहतीस हजार मतं घेतली आणि त्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये कामं आयडेंटिफाय करून ती सोडवण्याकरता प्रयत्न केले. मग विकासाची कामं असतील, मच्छीमार बंदर असेल, घारापुरीला लाईट नव्हती ती आहे, अश नगर उरण नगर परिषदेचा विकास आहे, अशी अनेक कामं राज्य सरकारकडून पाचशे कोटी रुपयाची किमान कामं या पाच वर्षामध्ये करून घेतली. व आता अनेक कामं मी आयडेंटिफाय केली आहेत, जशी काय मोपाडा चौक या भागात मेट्रो येऊ शकते, मेट्रो आली तर त्या ठिकाणचं पूर्ण इकॉनॉमी बदलेल.
आणि तरुणाला काम मिळेल. मग ए सी झेड लवकरच डेव्हलप व्हायचं आहे, शिवसमर्थ स्मारक बनवलं, जे एन पी टीच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आणले, ए सी झेडमध्ये एक लाख नोकऱ्या येणार आहेत, असे अनेक महाकाय प्रकल्पांना हात घातला आणि परमेश्वराच्या कृपेने, समर्थांच्या आशीर्वादाने त्याला यश मिळालं आणि यश मिळताना दिसतं.
पण हा हा एक मुद्दा आपण पाहिला गेला की मुंबईपासून हाकेच्या अंतरावरचं हे शहर आहे. दुसऱ्या बाजूला आपण प्रत्येक गोष्टीसाठी ह्या उरण विधानसभा मतदारसंघामधल्या प्रत्येक मतदाराला प्रत्येक गोष्टीसाठी, म्हणजे आरोग्याची सेवा असेल तर त्यांना नवी मुंबईमध्ये परत जावं लागतं. एज्युकेशन म्हणजे शैक्षणिक भागात जर मुद्दा विचार विचार केला गेला तर त्यांना नवी मुंबईमधल्याच महाविद्यालयामध्ये तिकडे जावं लागतं. त्याशिवाय पर्याय ह्या विभागाला राहिला नव्हता. त्या दृष्टिकोनातून तुम्ही कोणते मुद्दे हाती घेणार आहात?
<clears throat> उरणची रेल्वे ही खारकोपरपर्यंत आली आहे. फक्त बारा ते तेरा किलोमीटरचं अंतर राहिलं आहे, पंधरा किलोमीटरचं अंतर, तीन किलोमीटरचं लँड ॲक्विजिशन आहे. या आधीच्या आमदारांनी हे काम रेल्वे प मंत्र्यांचा पाठपुरावा रेल्वे प्रशासनाकडे, सिडकोकडे, लँड ॲक्विजिशन ॲक् अथॉरिटींकडे करणं अपेक्षित होतं. एकही बैठक त्यांनी उरणच्या रेल्वेकरता घेतली नाही. त्यांना हे उपजायला, त्यांना भेटी घ्यायला, त्यांना हे काम करण्याकरता जी राजकीय इच्छाशक्ती असते तिचाच अभाव दिसला. आणि म्हणून पियुष गोयल खारकोपरला आले होते तेव्हा त्यांना आम्ही निवेदन दिलं. मुख्यमंत्र्यांची सतत पाठपुरावा चालू आहे आणि मी तुम्हाला सांगतो, येत्या एक दीड वर्षामध्ये आम्ही उरणपर्यंत रेल्वे आणू. एक रेल्वे हिच्यानी जर आमचा भाग नव्या मुंबईला जोडला गेल्यानंतर तुम्ही जे म्हणताय वैद्यकीय सेवा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा रोजगाराकरता इथला युवक मुंबईला जाणं असेल, हे किती सहज आणि सुलभ होणार आहे याची कल्पना विनयजी तुम्हाला आहे.
आपण यानंतर सगळ्या ठिकाणी पोहोचणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी मग कोळी बांधवांची जेटी असतील, त्याचबरोबर ए सी झेडचा मुद्दे आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष स्थळी आपण जाऊन त्याची पाहणी करणार आहोत. मी आता उरणमधल्या करंजा जो कोळीवाडा आहे तिथे आलेलो आहे. राज्यातलं सगळ्यात मोठा कोळीवाडा, जिथे पाचशे ते सहाशे मच्छीमार बोटी आहेत आणि इथूनच सगळ्यात जास्त मच्छीचं उत्पादन होतं. परंतु इथे बंदर नसल्यामुळे इथल्या सगळ्या कोळी बांधवांना मुंबईला ससून डॉकपर्यंत जावं लागतं. आता नव्यानं याच ठिकाणी एक नवं बंदर उभारतंय, त्याकरता निधी एकशे पन्नास कोटीचा निधी हा महेश बालदी यांनी आणला आणि त्याचं बंदराचं काम देखील सुरू. आपण आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की एकशे पन्नास कोटी म्हणजे सगळ्यात राज्यातलं मोठं बंदर आहे, परंतु इथे त्यांना ससून डॉकवरती अवलंबून राहावं लागतं. तुम्ही आता नक्की ह्याच्यासाठी का कशा पद्धतीचे ते दीडशे कोटी आणलेत आणि काय पुढचं प्लॅनिंग ह्याच्यावर आहे?
असं आहे की हे दे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मासेमारी करणारे हे आपलं उरण तालुका आहे आणि त्या ठिकाणी असताना एक इथे माछ इथे डॉकच नव्हतं, बंदरच नव्हतं, इथे फक्त मच्छीमार होते आणि बोटी होत्या. तर ससून डॉकला असलेलं कंजेशन, ससून डॉकला होणारा त्रास हा लोकांचा समजून घेतला आणि त्याच्याकरता उरणात बंदर असावं, आपल्या गावात बाजार व्हावा त्यांच्या पकडलेल्या मच्छीचा, याच्याकरता आपण दीडशे कोटी रुपयाचं बंदर आणलं. बंदरात पंच्याहत्तर कोटी रुपये राज्य शासनाने दिले आणि पंच्याहत्तर कोटी रुपये सन्मान्य नितीनजी गडकरी साहेबांनी म सागरमालातून गेल्या वेळेला दिले. असं करत दीडशे कोटी रुपयाचं बंदराचं प्रत्यक्ष काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि येत्या एक ऑगस्टला जेव्हा पुन्हा या वर्षाची मासेमारी चालू होईल, पुढच्या वेळेला सीझन संपून, तेव्हा या ठिकाणी माझा मच्छीमार त्याच्या गावामध्ये हक्काच्या घराजवळच्या असलेल्या बंदरामध्ये स्वतःच्या बोटीची तूटफूट न होताना तो त्या गोष्टीचा बाजार करेल.
पण एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणखीन त्याच्यामध्ये की इथून ससून डॉक जरी मुंबईला असेल का किंवा हा करंजाची जेटी झाला, बंदर तयार झाल्यानंतर कोल्ड स्टोरेज हे सगळ्यात नवी मुंबईत आहे. सगळ्यात मच्छीमारांचं ती एक सगळ्यात मोठी मागणी की कोल्ड स्टोरेजच्या बाबतीत ती
शंभर टक्के या ठिकाणी कोल्ड स्टोरेज, पिलिंग सेंटर म्हणजे मच्छी साफ करणारं, या सर्व गोष्टींच्या एअर कंडिशन शेड आणि ज्या इंटरनॅशनल स्टँडर्ड्सना हव्यात अशा सर्व सुखसोयी मच्छीमारांना या पुढच्या स्टेजमध्ये आपण देणार आहोत. आणि निश्चित विनयजी, हे फार मोठं बंदर आहे, या मच्छीमार क्षेत्रात क्रांती करणारं हे पाऊल आहे. आणि येत्या काळामध्ये या करंजातल्या कोळी आगरी बांधवांना फार मोठा रोजगार, इथे महिलांना रोजगार उपलब्ध होईल. दररोज साधारण हजार रुपये एक त्या मच्छी साफ करणाऱ्या महिलाला मिळू शकतो. आणि अशा जर शेड एअर कंडिशन इंटरनॅशनल स्टँडर्डने आपण बनवल्या तर निश्चित सर्व स्वीकार होईल, रोजगार मिळेल, इथे या एरियातली इकॉनॉमी बदलून जाईल या बंदराने.
नक्कीच आपण जर ज्या पद्धतीने पाहिलं गेलं की खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन क्षमता ह्या सगळ्या भागात आहे, मात्र त्यांना सुविधा नसल्यामुळे आज गेले अनेक वर्ष म्हणजे किती दशकं झाली असतील आपण त्याचा विचार करू शकत नाही, एवढी दशकं यांच्या मागण्या होत्या, त्या मागण्या मात्र पूर्ण झालेल्या आहेत. परंतु ह्या आता दीडशे वर्ष दीडशे कोटीचे ही जी सगळी जो निधी दिला गेला त्या निधीनंतर मात्र आता इथल्या कोळी बांधवांचं त्यांचं उपजीविकेचं साधन आहे ते वाढलेलं आहे. त्याचबरोबर इथल्या तरुणांना त्यांना देखील रोजगार मोठ्या प्रमाणात मिळणार आहे.
महेश बालदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेश बालदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आपली निशाणी।
दीडशे कोटी रुपये खर्चून बंदर होतोय, मात्र या बंदरासोबत लागणाऱ्या इतर सुविधा आहेत त्या देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. कारण इथले जे कोळी बांधव आहेत गेले वर्षानुवर्ष अनेक वर्ष ह्या मागण्या करत होते, त्यांना बंदर तर मिळालाच नाही आहे, पण इतर सुविधा ज्या होत्या त्या सुविधा देखील त्यांना कधी मिळाल्या नव्हत्या. आपल्यासोबत या सगळ्या महिला आहेत, या ह्या सगळ्या महिला इथून ह्या करंजावरून मुंबईपर्यंत ससून डॉकपर्यंत त्यांनी त्यांची मा-, मासे असते ती घेऊन जातात, नवी मुंबईपर्यंत मासे विकायला देखील जातात. आपण त्या सगळ्यांशी बोलणार आहोत. मला तुम्ही सांगा, बंदर तुमच्याकडे आलेलं आहे, काय नक्की तुम्हाला आता वाटतंय तू की आणखीन कोणत्या गोष्टी तुम्हाला जर मिळाल्या तर ह्या इथला जो विकास होईल आणि त्याचबरोबर इथल्या मच्छीमारीचं उत्पादन वाढेल?
बंदरचं काम तर चालू झालेलंच आहे, त्यासोबत आम्हाला कोल्ड स्टोरेज पाहिजे आणि दुसरं काय एक बर्फाची वगैरे सर्व फॅक्टरी वगैरे सर्व त्या आम्हाला लवकरच उपलब्ध होतील तर ते आमच्या पुढच्या कामासाठी पण ते आम्हाला चांगलं होईल. आम्ही आमचं मत महेश बालदीलाच देणार.
महेश बालदी, आमचा महेश बालदी, दुसरा कोण नाही.
एवढी वर्ष झाले
का कारण का?
का हे त्यांनीच एवढी सुधारणा केली, ते दाखवलेलं आहे.
कायच कशातच सुधारणा नाही.
याच्या पुढं जास्त होणार एवढीच आमची इच्छा आहे.
दुसऱ्यांना मतं दिली तर आमचा धंदा
हां.
ते
बुडेल.
तर
मग काय काय लोकांच्या इथं कामं करायची आम्ही?
बघितलं आम्ही.
आता आम्हाला समज.
आमच्या बोटी इथं बंदरात लावायला लागतील, कारण आम्हाला धंदाच होणार नाही. आमचा हा धंदा इथं आला तर सुर सुरक्षित राहील आणि ते मोलाचं काम आमच्या बालदी साहेबांनी हातात घेतलेलं आहे.
आपल्या भारतामध्ये आठ हजार किलोमीटर कोस्टलाईन आहेत, पण आपल्याकडे मासे खात नाही. तर महेश बालदी साहेबांचा हा एक विजनरी एक प्रोजेक्ट आहे, जेणेकरून आपल्या मत्स्यमारीला प्रोत्साहन देण्याचा एक त्यांनी काम केलेलं आहे. नक्कीच.
नक्कीच नुसत्या एका बंदरामुळं ह्या संपूर्ण परिसराचा विकास होतोय. नुसतंच करंजन असेल तर मोरा असेल, हे सगळ्या आजूबाजूचे जे बंदर आहेत किंवा जेटी आहे त्या सगळ्यांचा, त्या सगळ्या कोळीवाड्यांचा विकास या ठिकाणी होणार आहे आणि इथल्या प्रत्येक महिलेला, इथल्या प्रत्येक तरुणांना त्यांना रोजगार मिळणार आहे. कमीत कमी दिवसाला आठशे ते हजार रुपये हे त्यांच्या पदरात पडणार आहेत. त्यामुळे नक्कीच एका बंदरामुळे ह्या सगळ्या परिसराचा विकास झाला एवढा मात्र नक्कीच. आता आम्ही सर्वजण निघालो ते घारापुरीला. हा जो एलिफंटा बेट आहे स्वातंत्र्य काळापूर्वीपासूनच आतापर्यंत संपूर्ण अंधारात होता. आता त्या त्या बेटावर देखील लाईट आलेली आहे आणि याच समुद्राच्या खाली ही लाईट केबल गेलेली आहे. माझ्यासोबत महेश बालदी, आपण त्यांच्याशी बोलूया की नक्की कधीपर्यंत ह्या सगळ्याचं काम पूर्ण झालंय आणि कधीपर्यंत ह्या बेटावरती लाईट येईल.
गेल्या वर्षीच फेब्रुवारी महिन्यात दोन फेब्रुवारी दोन हजार अठराला घारापुरी बेटाने पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर किंवा आत्तापर्यंत लाईट बघितली आणि ते हे बेट आहे की ज्याच्यावर प्रकाश पहिल्यांदा पडला. या समुद्राखालून सात किलोमीटर काम एम एस सी बीने केलं. ते समुद्राच्या खाली तळापासून दीड किलोमीटर आत ती केबल टाकण्यात आली आणि घारापुरीला लाईट देण्यात आली.
पण घारापुरीकरांचं गेल्या अनेक वर्षाची मागणी होती, अशा पद्धतीने केबल समुद्राखालून टाकून तिथपर्यंत नेणे ही खर्चिक बाब होती, म्हणून कोणत्या सरकारने त्याकडे लक्ष दिलं नव्हतं. भाजप सरकारने, युतीच्या सरकारने त्या गोष्टीकडे लक्ष दिलं. तुम्ही त्याच्यामध्ये बावनकुळे साहेबांकडून केबलचा जो फंड आणला, निधी आणलात, काय सगळं मग?
नाही, सन्माननीय मुख्यमंत्री माझ्या एका घारापुरी भाऊच्या धक्क्याच्या कार्यक्रमाला आलेले आणि तेव्हा त्यांना मी विनंती केलेली की साहेब या बेटावर लाईट दिली पाहिजे आणि त्यांनी ती मागणी मान्य केली आणि एम एस सी बीनी तत्सम काम कधी पूर्वी केलंच नव्हतं. त्याच्यामुळे प्र एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी जागतिक निविदा मागवली कन्सल्टन्सीची, ती घेतल्यानंतर समुद्राखालून केबल टाकली, याला बावीस कोटी रुपये निधी खर्च झाला आणि तो सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी एम एम आर डी एमधून दिला आणि त्याच्यामुळे आज ही घारापुरीला लाईट, म्हणजे या रायगड जिल्ह्यांनी दोन मुख्यमंत्री दिले, एक ऊर्जामंत्री दिला, एक पाल तेच ऊर्जामंत्री पालकमंत्री होते, पण कोणी लाईट देऊ शकलं नाही. सन्माननीय देवेंद्रजींनीच लाईट दिली, हे मी अभिमानाने आणि गर्वाने इथे सांगू शकेन. विनयजी, गेल्या पाच वर्षामध्ये उरण शहराच्या विकासाकरता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शंभर कोटी रुपये दिले. एवढा निधी आजपर्यंत या सर्व आजी माजी आमदारांचा गोळा करून बघितला तरी शंभर कोटी रुपये होत नाही. मग नगरपालिकेला मेल मल्टिप्लेक्स आणि मल्टी हॉल बनवण्याकरता पंधरा कोटी असतील, कॉन्क्रीट रस्त्यांकरता पन्नास कोटी असतील, भुयारी केबलिंगकरता वीस कोटी रुपये असतील, असे अनेक निधी गेल्या पाच वर्षामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिला. त्याच्यामुळे या बेटाचं नॅचरल जे आमचं ब्युटी आहे ती ठेवून, अबाधित ठेवून आमचे पूर्ण काळे रस्ते पांढरे झाले, कॉन्क्रीटचे झाले. असा प्रचंड आता बायपास करता सिडकोकडून पस्तीस कोटी रुपये घेतले. उरणमध्ये असलेलं ट्रॅफिक कंजेशन त्याच्याने दूर होईल आणि सिडको, राज्य शासन, M M R D A यांच्यामार्फत प्रचंड निधी अवेलेबल आहे आणि येत्या काळामध्ये आम्ही हे शहर सुंदर, स्वच्छ आणि चांगलं करू हा मला विश्वास आहे.
मी दोन हजार ऐंशी एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार अठरापर्यंत मी पंचायतमध्ये राहिलो. ह्या अडतीस वर्षाच्या कालावधीत पुष्कळ वेळा सरकारकडे त्या लाईटबद्दल मागणी केली, पण त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी असं कोणीही आम्हाला मिळालं नाही. परंतु दोन हजार चौदाला बी जे पीचं राज्य आलं आणि राज्य आल्यानंतर आमचे महेशजी बालदी जे आमचे इथले नेते आहेत, त्यांनी त्याच्यावर प्रयत्न करून ह्या गेल्या एक वर्षाच्या अगोदर एलिफंटाला लाईट सुरू केली. हा प्रोजेक्ट इतका मोठा आणि कठीण होता की हिंदुस्थानमध्ये पहिल्या प्रथम अशा प्रकारचा कुठला लाईट पाण्याखालून आणण्याचा जो प्रोजेक्ट आहे तो या ठिकाणी आपल्याकडे आला.